ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एअर स्ट्राईक म्हणजे 26 बलिदानांना श्रद्धांजली: अनुष्का मोने. पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवान अतुल मोने यांच्या कुटुंबियांनी भारत सरकार आणि सैन्याचे आभार मानले आहेत. जो एअर स्ट्राईक झाला तो योग्य आणि चांगला निर्णय होता, असे मत अतुल मोने यांची पत्नी अनुष्का मोने यांनी व्यक्त केली.
भारतीय सेनेने आत्ता जो स्ट्राईक केला, 9 मिसाईल सोडले दहशतवाद्यांच्या ह्याच्यावर, तर ते ऐकून खूप बरं वाटलं की त्यांनी बदला घेतला या त्यांच्या ह्याचा. आणि पहलगाममध्ये ज्यांनी अतुल आणि त्याच्याबरोबर अजून ज्या 26 जणांनी बलिदान दिलं आहे त्यांच्या आत्म्याला पण शांती लाभली असेल आता. आणि भारत सरकारने जे काही बदला घेतला आहे त्यावर त्यांचे आभारच आहेत. आणि ही त्यांनी आत्ता सुरुवात केली आहे, दहशतवादाचं त्यांनी मूळ नष्ट करावं अशी माझी इच्छा आहे.
आम्हाला रात्री 3 वाजता कळालं की असा असा हमला केला आहे इंडियाने मिसाईल सोडून पाकिस्तानवर. तर हे ऐकून खूपच आनंद झाला मला की भारत या जी घटना झाली पहलगाममध्ये त्यावर त्यांनी खूप लगेच ॲक्शन घेतले आणि घेत आहे. ऑपरेशन सिंदूरचा आज जो स्ट्राईक होता तो सक्सेसफुल होता आणि पुढेही सगळं व्यवस्थित हो आणि आम्हाला जस्टिस मिळो हीच आमची इच्छा आहे.